सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राहुल आवाडे युवा सेनेच्या 3 लाख 11 हजाराच्या दहीहंडीवर शिरोळच्या जय महाराष्ट्र गोविंदा पथकाने कोरले नाव. इचलकरंजी शहरात अखंड बरसणारा पाऊस असतानाही जमलेली प्रचंड गर्दी, रॉक बँडच्या तालावर थिरकणारी तरुणाई आणि पावसातही ओसंडून वाहणारा उत्साह अशा वातावरणात पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी दहीहंडी अशी ओळख निर्माण झालेल्या राहुल आवाडे युवा सेनेची 3 लाख 11 हजाराची दहीहंडी शिरोळच्या जय महाराष्ट्र पथकाने रात्री उशिरा फोडली. उपस्थित आणि गोविंदा गोविंदा असा जय जयकार करीत आनंद व्यक्त केला.
यावेळी अत्याधुनिक विद्युत रोषणाई, भव्य स्क्रीन, चित्त आकर्षक आतषबाजी आणि आकर्षणाचा केंद्र ठरलेला रॉक बँड शो आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरला. यावेळी महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. स्पर्धेचा शुभारंभ माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर आणि आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याचे व श्रीकृष्ण प्रतिमेचं तसेच दहीहंडीचं पूजन करून करण्यात आला. या स्पर्धेत कोल्हापूर जिल्ह्यातील पाच संघ सहभागी झाले होते. दहीहंडी फोडण्यासाठी प्रयत्न सुरू होते. सुरुवातीला 40 फुटावर असलेली दहीहंडी दोन प्रयत्नानंतर 9 फुटांनी खाली घेत ती 31 फुटावर करण्यात आली. त्यानंतर चिठ्ठी काढल्यानंतर जय हनुमान पथकाला संधी मिळाली. त्यानंतर पुन्हा एकदा सर्व पथकांनी प्रयत्न केले. अखेर सहा थर रचत जय महाराष्ट्र या मंडळाच्या ओमकार यादव या गोविंदाने दहीहंडी फोडली. यावेळी प्रथमच रॉक बँड शो हा वेगळा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमानंही स्पर्धेत रंग भरत उपस्थित प्रेक्षकांना मोहित केलं. या स्पर्धेचे सूत्रसंचालन प्राध्यापक युवराज मोहिते यांनी केलं. मौसमी राहुल आवाडे, दिया आवाडे, राजू पोंद्रे, सतीश मुळीक, नितेश पोवार, दीपक सुर्वे, इम्रान मकानदार, नाना पाटील, शेखर शहा, श्रीरंग खवरे, बाळासाहेब माने, प्रकाश दत्तवाडे, बाबासो चौगुले, तानाजी पोवार, बाळासाहेब कलागते, पैलवान अमृत भोसले, वृषभ जैन, महेश पाटील, धनंजय टारे, चंद्रकांत पाटील, बाळकृष्ण तोतला, अरविंद शर्मा, प्रसाद खोबरे यांच्यासह विविध सहकारी संस्थेचे पदाधिकारी, ग्रामीण भागातील पदाधिकारी, मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मेसह विकास लवाटे, इचलकरंजी.